शासन आपल्या दारीच्या बद्दल एका जिल्हाधिकाऱ्याचा इथं उल्लेख झाला. खरं म्हणजे शासन आणि प्रशासन ही रथाची 2 चाकं आहेत. आणि जेव्हा आम्ही शासन आपल्या दारी का योजना पहिल्या पण होत्या, लाभार्थी पहिले पण होते आणि लाभही पहिले होते, पण लोकांना ते लाभ मिळवताना खूप कष्ट पडायचे. म्हणून आम्ही शासन आपल्या दारी हा प्रकल्प सुरू केला आणि त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, तहसीलदार, BDO, CO यांच्यामध्ये एक स्पर्धा झाली आणि जवळपास म्हणजे जे लाभ मिळत नव्हते ते त्यांच्या दारी जाऊन आपण एका छताखाली देण्याचं काम केलं. 5 कोटी लोकांना त्याचा लाभ झाला. हा देखील मोठा आकडा आहे. आणि स्वतः मी, आमचे देवेंद्रजी, अजितदादा त्या कार्यक्रमाला जायचो आणि त्यामुळे त्याही कार्यक्रमामुळे लोकांना खूप फायदा झाला. जसं तुमचा जो काही संकल्प आहे की आपल्या लोकांना फायदा झाला पाहिजे, लोकांना सेवा मिळाली पाहिजे, याचा त्या शासन आपल्या दारीमधून देखील फायदा झाला.